सद्या आयज सगळ्यान पयलीं हांव ह्या शेतकऱ्यांचें अभिनंदन करता की तेंच्यांनी फुडाकार स्वताहून घेवन आयज आमची जी परंपरा आसा वांयगणी शेती करपाची आनी ती काही टायम मदीं कोरोना बंद आसली, पूण ती हे 2-3 वर्सां सुरू केल्या आनी अंदूचो जो वर्स आहा तेजी तेंच्यांनी अशी सुरवात केल्ली आसा. आतां शेतकऱ्यांनी काही विशय मांडले, खरोखरच अशी परिस्थिती आसा आमची की आमकां शेतकऱ्या कडल्यान अपेक्षा आसता, सॉरी सरकारा कडल्यान अपेक्षा आसता की ही शेती करपाक आमकां तेंच्यांनी खूब मदत करची. पूण आमच्या निदर्शनान येयलां जेव्हा आमी WRD कडेन वयतो आनी ही आमकां तात्पुरती काळाची गरज आसता की आतां ही जर आमी आयच्या दिसाकच जर ती आमी बंधारे केले तरच ही शेती वांयगणी करूंक मेळटा. पूण डिपार्टमेंटाच्या ते कित्याक लक्षान येना म्हाका कळना. आमी खूब थाराव घेता, आमी तांकां हय सायटीर हाडटा, जेन्ना ते येतात तेन्ना ते जो हो प्रोजेक्ट पळयतात आनी इस्टिमेट करतात आनी ते करोडांनी पयशे सांगतात, म्हणजे इतको करोड तेजो इस्टिमेट आसा, तो इतकी मशिनरी थंय वापरपाक जाय आनी हे सदींच इस्टिमेट अशेंच उरतात. पूण खरी वस्तू ती आमी पळयली ती ज्या टायमार शेतकऱ्याक गरज आसा त्याच टायमार तो करप. आनी म्हाका सांगशें दिसता की ही जी अडचण आसली ती आमची बायोडायवर्सिटी पारशांतली आहा, तेजो आपूण हांव चेअरमॅनूय आसा. हे बारीक बारीक बंधारे आसा ती बांदच्या खातीर मी गेल्या वर्साय बायोडायवर्सिटीच्या माध्यमांतल्यान आमी तांकां मदत केल्ली. आयचे कालची जी आमची ग्रामसभा जाली त्या ग्रामसभेने मी स्पेसिफीक सांगलां जे आमचे शेता खातीर बारीक बारीक बंधारे आसत तेजो ती कामां करून घेवपाचो खर्च जो आसा तो आमी बायोडायवर्सिटीच्या माध्यमांतल्यान थोडो तरी आमी तांकां मदत करतले. आनी म्हणून म्हाका आयज सकाळ फुडें श्रीमान फोन केलो की हय बंधाऱ्याचो आमी काम चालू केलां म्हणून, तेज्या खातीर मी सकाळ पासून हय उपस्थीत रावान. खरंच तेंच्यांनी जे आयज काम केलां तें अभिनंदन अभिनंदनीय काम आसा. आनी अशेंच हे म्हाजे सगळे शेतकरी हेच्या फुडें ही अशीच शेतां करतले. फक्त ही शेतां आपल्या पुरतीच ना, आतां आमी एकटो गणपत कांबळी पळयता न्हू की तेका शेत ना पूण तरी तो व्हडेन आसा. असो आमी प्रत्येकान विचार करपाक जाय. जरी म्हाजो शेत नासला जाल्यार ह्या गांवाच्या नेचरा खातीर, ह्या हवामाना खातीर आपूण ह्या गांवान शेती करप ही तितकीच गरजेची आसा. इतकें तर म्हाका सांगशें दिसता. आनी परत एकदां हेंचें हांव अभिनंदन करता की तेंच्यांनी आयच्या दिसा पासून ही सुरवात केल्या म्हणून.
Yes, thank you. Shriram, आतां कितें केलां तुमी वांयगण शेती संबंदी?
आमी आतां हे कच्चा बंधारा बांदला. जो कच्चा बंधारा बांदल्या उपरांत आमकां ह्या सकयल्या हेका पाणी गावता आनी पाणी गावल्या कारणान पाणी गावल्या कारणान शेताक नांगरुपाक मीत बरो पडटा. नाल्यार कसा, नाल्यार पाणी बांदिलो जाल्यार शेताक नांगरूंक आमकां मशिनां मीत घालना ना, म्हणून पाणी आसल्यारच ती मशिनां घालतात. म्हणून तेचे खातीर ह्या आमी प्राधान्य दिवन ह्या तो सगळ्या शेतकाऱ्यांक लागीं करून बांदला.
आतां केन्ना घालतले तरवो हे केन्ना घालप?
तर अजून काय मशीन येवंक ना. मशिनाक आमी पयशे भरलेले आहा. मशिनाची वाट बघतो. मशीन येयल्या उपरांत आमची नांगरणी जातली. आतां तेच्या आदी आमी ही बंदारो जो आहा बघ, पाण्याची व्यवस्था केल्ली आहा.
पाण्याची व्यवस्था.
सुरवात केली आहा.
आता ते आमकां मशिनरी येत जाल्यार आमची फुडली कामगिरी जातली.
हे आता तुम्ही बंधारे बांधता तितून कितें सरकारचेच तुमकां सहकार्य काय तुमी शेतकार?
वार्षिक कोण तरी सांगतात, पूण काय हांगसर अजून काय ना.
आणि मागीर ते काय जागा ना.
वार्षिकच आमी हे बांदतो, तेतून काय आमकां सुविधा मेळांक ना.
पंचायती कडसून कितें मेळटा?
ना ना, तसं काय ना.
काय ना. कितले शेतकरी हय शेतां करता वांयगण शेती?
सादारण 30.
30 शेतकरी टोटल. केन्ना आतां सुरवात करतले म्हणटा?
आतां मशीन मशिनरी येवंक ना न्हू, ते मेरेन आमी वाट बघतो तेची मशिनरी केव्हा येतली.
नांगरल्या उपरांत.
आतां ह्या पाणयाची वेवस्था केल्ली आहा आयज मेरेन सगळे लागीं जावन आमी शेतकरी बंधू.
आमदार बी काय करता सहकार्य नांगरणीक हरशी सांगतात न्हू ते?
काय ना.
अजून काय ना.
जागाच ना कोणी.
काय ना न्हू.
सांगा मरे.
आमकां केव्हा जोकच नाही सर.
केन्नाच ना न्हू.
नाही नाही.
काय जाता, इरिगेशन डिपार्टमेंट आहा ना, तर काय वर्साच्या वर्सा काय करता की आपूण टेंडर घालते म्हणटा आनी टेंडर घालता घालता मासर हसली कामां जावन वयता आनी वर्साचे वर्सा ह्योच प्रोग्राम आसता. मागीर आमी तेंच्या दारबारार गेले काय ना, मागीर आमी सांगतो आमचो बाबा अमको खर्च जालो. मगीर ते कमीत ते एक वर्सान 2 वर्सांनी अशें कांय तरी मानधन दितात. पूण तेंच्या दारार परत परत आमदाराक सांग, तेंकां वच, सरपंचाक सांग, डेप्युटी सरपंचाक सांग, ते इंजिनियराक फोन कर, मागीर तो खंयचो तरी कॉन्ट्रॅक्टर येता आनी मागीर ते कांय तरी दितात. पूण ती कशें ज्या टायमार जाय तेव्हा कांयच दिनात ना आनी ज्या जावन गेल्या उपरांत मगीर सोदूंक येता, तशें आसा ते. पूण काय आहा, वर्साच्या वर्सा शेत करतात तेंकांय खबर आहा, इरिगेशन डिपार्टमेंटाकय खबर आहा की बाबा WRD खबर आहा की ह्या दिवंक जाय आनी वर्साच्या वर्सा शेत कोण करता बाबा तेंचे कडेन कॉन्टेक्ट करूंक जाय. आतां 2 वर्सां जालीं म्हाका कॉन्टेक्ट करतात, पूण ते काय म्हणटात, काम कर तूं, पयशे मागीर बघया. पूण पयशे मागीर दिता मासरच रडांक येता, तेंच्या फाटल्यान वयता असो प्रॉब्लम जाता.
पदरी तेका पयशे आपले मोडचे पडटा.
हय.
आं, पदर.
आनी फक्त सांगलेले फावट टेंडर जावंक ना ह्या मात्र मेन सांगतात ते, टेंडर करूंक जाय, टेंडर करूंक जाय. वर्साचे 12 म्हयने टेंडर करतात कच्च्या बंदराचो.
उठा उठा.
पाय पाय फाटी घ्या, पाय फाटी, पाय उडय, पाय.
आता एका ह्या घाला हाची पोतयो घाल.
सारकी.
स्टेशनाची वाट बघतो आमी पडन.
पोती हाड.
फळी मारून दाखोवन जॉईन करूया म्हणटा हितून भरया मगे.
हय, आतां भंय श्रीराम, आतां काय आनीक काय व्हडली फळी.
फळी आज रे ए गणपता कडेन.
हे कितें करता रे भाई? हे सद्या कसलें काम सुरू आहा?
हे बंदारो जरा आमकां वांयगणी शेती करूंक मेळना न्हू. ताका तो बंदारो पाणी हाडोवपाक बंदारो बांदता.
बांदता टेम्पररी.
Temporary, temporary.
सरकार कडल्यान कितें मेळना तुमकां बांदकाम करपाक? टेम्पररी करतात.
टेम्पररी करता जाल्यार आमकां ही वांयगण शेती करूंक मेळना.
हा, तरी कितली आहा हय शेतकरी शेती करतात?
शेती जवळ जवळ आतां 20-25 लोक आसात बाबा.
25 लोक.
25.
आणि नांगरतात कशे शेती?
मशीन हाडटा, मशीन हाडटा.
मशीन मेळता कितें अनुदान सरकार कडल्यान?
ते सबसिडी दिता म्हणून सांगतात, पूण आमकां पयशे भरुचे पडटा.
दितात. सांगता, पण आमकां पयशे भरून हाडचे पडटात.
हाडचेच पडटा. आतां केन्ना सुरवात करतले नांगरपाक?
आतां हे आमी बंदारो बांदून जालो काय ना आमचो, आमी फाल्यांच्यान स्टार्ट करतले मशीन हाडून.
हय हय ओके.
PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर. लाईव्ह अपडेट्स, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.